नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, SATYA POLICE TIMES. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी SATYA POLICE TIMES या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
tala शहरातील ऐतिहासिक तळगड किल्ल्यावर शिवकालीन गुप्त दरवाजा सापडलाय. हा गुप्त दरवाजा शोधण्यासाठी दुर्गरत्न प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांनी विशेष मेहनत घेतली आहे. अभ्यासकांकडून गडाची माहिती, नकाशा घेतला आणि शिवभक्तांनी फावडे, टिकाव, पहारी हाती घेऊन गुप्त दरवाजा शोधून काढलाय. हा दरवाजा शोधण्यासाठी दोन मोहिमा राबवण्यात आल्यात. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे अठ्ठेचाळीस साली तळगड आदिलशहाकडून जिंकून घेतला. त्यानंतर सोळाशे एकोणसाठ साली अफजल खानच्या स्वारीच्या वेळी सिद्दीनं तळगडाला वेढा घातला होता. पण अफजल खानच्या पराभवाची बातमी मिळाल्यावर सिद्दीनं वेढा उठवला. तळगड हा किल्ला तसा लहान आहे, त्यामुळे याचा घेर पण लहान आहे. हा गड दक्षिणोत्तर पसरलेला आहे. या तळगडावर गुप्त दरवाजा असल्याची माहिती दुर्गरत्न प्रतिष्ठानला मिळाली. त्यानुसार प्रतिष्ठानच्या सदस्यांनी अभ्यासकांची भेट घेतली. अभ्यासकांकडून गडाचा नकाशा घेतला आणि गडाची माहिती घेतली. त्यावेळी गडावर एक गुप्त दरवाजा असल्याचं लक्षात आलंय. पहिल्या मोहिमेत पंधरा ते वीस सदस्यांनी अर्धा मातीचा ढिगारा उपसून काढला. पुन्हा दुसऱ्या दिवशी पंचेचाळीस ते पन्नास सदस्यांनी विशेष मेहनत घेऊन चोर दरवाजा शोधून काढला. दरवाजाचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्यात आला. त्या ठिकाणी आकर्षक रांगोळी काढून फुलांच्या हारानं दरवाजा परिसर सजवण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, SATYA POLICE TIMES.